एक गोष्ट सांगते, वरती मी लिहिलं आहे नैवेद्य 5 रुपये. एक माणूस होता आणि एक खूप मोठा स्वामींचा मठ होता. आपल्या मठासारखी सारखी तिथे वर्दळ चालायची, भक्त यायचे, नमस्कार करायचे, कोणी प्रसाद ठेवायचं, कोणी काय, आपल्या आपल्या पद्धतीने प्रत्येक जण सेवा करत. एक अगदी साधा माणूस, आपण गरीब म्हणू शकतो, साध्या कपड्यातला माणूस सायकलवर यायचा, नमस्कार करायचा आणि रोज अर्पण पेटीमध्ये म्हणजे दान पेटीमध्ये 5 रुपये टाकायचा. सगळे ट्रस्टी वगैरे हळूहळू तो यायचा, पण कोणाशी बोलायचा नाही. पण त्याचा नियम एक असायचा, सकाळी उठलं, आंघोळ केली की दर्शनाला यायचा आणि 5 रुपये टाकायचा. कोणाशी बोलायचा नाही, एका बाजूला जाणार, नामस्मरण करणार आणि निघून जाणार. तो एवढा शांत होता ना की कधी हिंमत कोणी केली नाही की याचा जो दिनक्रम आहे याच्यामध्ये आपण त्याला विचारायचं नाही की तू 5 रुपये का टाकतोय, तुझी परिस्थिती तरी ठीक आहे ना. 20 वर्ष, 20 वर्ष बघा, हा छोटा मोठा कालावधी नाहीये, 20 वर्ष हा दिनक्रम चालू होता. तो यायचा, 5 रुपयाची नोट घ्यायचा आणि त्या पेटीमध्ये टाकायचा. एक दिवस तो येतो, 5 रुपये टाकतो, पण आज त्याचा चेहरा ना पडलेला होता, उदास होता, डोळे बंद करून महाराजांशी बोलत होता. त्या ट्रस्टीला राहवलं नाही की विचारूया की आज हा एवढा नाराज काय, म्हणून तो ट्रस्टी जातो, त्याचे डोळे बंद असतात, त्याला हलवतो आणि म्हणजे दादा गेले 20 वर्ष आम्ही तुम्हाला बघतोय, तुम्ही मठात येतात, कोणाशी बोलत नाही, तुमचं दान देता आणि निघून जाता, पण आज तुमच्या चेहऱ्यावर रोज जे चैतन्य असतं ते चैतन्य नाही. त्याला पण राहवलं नाही. दुःख असलं की माणूस पटकन कोणी विचारलं की भळभळा बोलायला लागतो, तो रडायला लागतो आणि तो सांगतो मुलींसाठी एक खूप चांगलं स्थळ आलंय, लग्न जमवायचंय, 35,000 रुपये पाहिजे आहे, पैशाची तरतूद होत नाहीये, हे स्थळ हातातनं जाऊ द्यायचं नाहीये, काहीही व्यवस्था होत नाहीये, जिथे काम करत आहे तिथेही पैशासाठी नकार दिलाय, काही मार्गच दिसत नाहीये. तो दर्शन घेतो, निघून जातो. हा ट्रस्टी रात्री झोपतो, पण महाराज त्याला काही झोपू देत नाही. महाराज त्याला उठवता, हिशोब कर, 20 वर्ष गुणिले 5 वर्ष किती होतात. मला आत्ताही सांगताना रडते. आणि सकाळी मी जेव्हा ही अनुभूती सांगत होती ना, लिटरली मी परत रडायची आणि मी लिहायचं बंद करून देत होती. 36,000 रुपये त्याची टोटल झाली होती.
याला वाटलं की त्यांना गरज आहे, ही महाराजांनीच आपल्याला बुद्धी दिली. 36,000 रुपये कपाटात न काढता एका पाकिटात भरतात आणि ठेवून देतात की उद्या सकाळी तो आला की त्याचे 5 रुपयाचे जे 36,000 रुपये, बघा दाना दाना गोळा केला होता त्याने, 36,000 रुपयाचं पाकिट त्याच्याकडे द्यायचं आणि त्याच्या मुलीचं लग्न व्यवस्थित होईल. झोपी जातो महाराज, परत झोपू देत नाही. महाराज सांगतात 36,000चं 20 वर्षाचं चक्रवाढ प्रमाणे व्याज काढा. हिशोब करतो 76,000 रुपये. बघा रोजचे 5 रुपये 76,000 रुपये गोळा करतो. तो दुसरं पाकिट बनवतो, त्यात ते पैसे टाकतो आणि मग याला निश्चिंत महाराज झोपू देतात. कसं असतं ना, जेव्हा मला त्या संतांचं आठवत नाही ना, पण चोखामेळा पंढरपूरला आपण जातो तर पहिल्या पायरीवर चोखामेळ्यांची समाधी. त्यांचा मृत्यू कसा होतो ना, ते घर बांधत असतात आणि त्याच्या खाली वादळ येतं आणि ते घर पडून ते मरतात. तेव्हा नामदेवांना विठ्ठल रात्रीतनं उठवतात, जा चोखामेळ्याला घेऊन ये, त्याची तिथे तो गाडला गेलाय त्याला घेऊन ये. नामदेव महाराज म्हणतात की इतके दिवस झाले मी त्याला शोधू कसं, तिथं 20-25 माणसं मेली आहे, एवढा हाडांचा ढिगारा आहे, त्यात मी त्याला शोधू कसं. नामदेव विठ्ठल म्हणतात तू जा आणि त्याचं हाड आहे ना, प्रत्येक जी अस्थी असेल ती कानाला लाव. नामदेव महाराज तसेच रात्रीचे उठतात, जातात, एक एक हाड उचलतात, हाड कानाला लावतात. ज्या हाडातनं, बघा हा नामस्मरणाचं महत्व, ज्या हाडातनं विठ्ठल विठ्ठल नाव येतं अशा सगळ्या अस्थी गोळा करतात, त्या अस्थी पालखीमध्ये ठेवून आणतात आणि पंढरपूरला आधी चोखामेळ्यांच्या समाधीला नमस्कार करावा लागतो आणि मग विठ्ठलाचं दर्शन आहे. तसं महाराजांनी यांना झोपू दिलं नाही आणि जेव्हा 76,000 रुपये काढले मग निश्चिंत झोपले. सकाळी आता ट्रस्टी वाट बघायला लागले की केव्हा ती व्यक्ती येईल आणि त्याची पुंजी त्याच्या हातामध्ये ठेवायची. तो येतो, नियमाप्रमाणे 5 रुपये टाकतो, तो त्याच्याच विवंचनेमध्ये असतो, एका बाजूला कोपऱ्यात जाऊन बसतो. हे सगळे ट्रस्टी एकत्र येतात कारण याला एकट्याला हिंमत नसते त्याला सांगायची. हे 4-5 लोक मंदिरातले सगळे येतात आणि ते पाकिट त्यांच्या हातात येतं. तो विचारतो की हे काय आहे? म्हणे तुम्ही 5 रुपये जे 20 वर्षात महाराजांच्या पेटीमध्ये टाकले होते ते हे पैसे. त्यालाही आवश्यकता असते, महाराजांचा प्रसाद म्हणून तो घेतो. तो बघतो तर त्यात एवढे पैसे असतात. तो म्हणे मी एवढे पैसे टाकले नाहीये. तेव्हा ते ट्रस्टी सांगतात तुम्ही टाकले एवढे होते पण ते व्याजाप्रमाणे एवढे झाले. ते म्हणतात मी टाकले आहे तेवढे मी हक्काने परत घेईन. हे व्याजाचे पैसे परत तो त्याच्या हाताने पेटीमध्ये टाकतो, कारण त्याची गरज किती असते, 35,000 असते. तो बाकीचे जे पैसे असतो तो पेटीमध्ये टाकतो.
ही गोष्ट सांगण्यामागचा एकच उद्देश, ताई मी 50 रुपये, मी 100, मी 1000 रुपये नाही देऊ शकत, 1 रुपया देऊ शकतो, आपण 5 रुपये देऊ शकतो, पण ह्या प्रसादामध्ये माझा सहभाग असणं आवश्यक आहे. कारण महाराज जेव्हा ते परत फेडून देतात ना आपल्याला 5 रुपये, तेव्हा ते किती होतात? 76,000 रुपये होतात. त्यामुळे प्रयत्न करायचा आहे. नाही तिथे कुठे जमले, पेटीमध्ये 1 रुपया, खूप जास्त मागत नाहीये मी, 1 रुपया, तो कशासाठी? तुमच्या 1 रुपयाने काही फरक पडणार आहे का? हो पडणार आहे. जेव्हा बादली पूर्ण भरते आणि जेव्हा शेवटचा थेंब पडतो तेव्हा बादलीतनं पाणी खाली पडतो. कदाचित तो 1 रुपया तुमचा असणार आहे महाराजांच्या सेवेसाठी.